दाग लेकर गुलामी का क्यों हम जिए, क्यों हम जिए, सोच कर रातों को नींद आती नहीं। सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को।
हे आनंदाश्रू आहेत शहीद वीर पत्नी अलका बाळकृष्ण भाले यांचे. निमित्त होते वीर शहीद जवान बाळकृष्ण भाले यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळ्याचे. भारतीय प्रजासत्ताक दिनी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत वीर शहीद जवान बाळकृष्ण भाले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण केडगाव उपनगरातल्या अमित नगर येथे पार पडले. श्रीलंकेतील गृहयुद्ध संपवण्यासाठी तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधी यांनी ऑपरेशन पवन या कोडनेमखाली शांतीसेना श्रीलंकेत पाठवली होती. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे नव्वद दरम्यान श्रीलंकेत लिट्टे या दहशतवादी संघटनेच्या विरोधात ऑपरेशन पवन राबविण्यात आले होते. आठ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली बाळकृष्ण भाले शहीद झाले. शहीद जवान बाळकृष्ण भाले प्रतिष्ठानच्या वतीने पुतळा उभारण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक दिलीप सातपुते, गणेश कवडे, सचिन शिंदे, बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, किरण काळे, भगवान फुलसौंदर, अशोक दहिफळे, सुरेश तिवारी, प्रशांत पाटील, अरुण झेंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.